नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 22 सप्टेंबरच्या भागामध्ये आजचा भाग मित्रांनो त्यांनी खूप असा सस्पेन्सवाला दाखवलेला आहे. सुरुवातीला तर युगला इमोशनल करून रम्या त्याच्याकडून काहीतरी काढून घेणारच असते, इतक्यात नंदिनी तिथं टपकते आणि दुसरीकडे आपला जीवा तर कामाची सुरुवात करताना चक्क नंदिनीच्या पाया पडून गेलेला आहे. आणि त्यानंतर तर असा जबरदस्त म्हणजे इथे सीन झालेला आहे. काव्या आणि जीवा कोइन्सिडंटली सुनीताच्या कॅफेमध्ये भेटतात आणि तेव्हाच सुनीताने डायरेक्ट मानिनीला फोन करून त्याच्या कॅफेमध्ये बोलवून घेतलेला आहे आणि मानिनीने त्या दोघांना तिथे बघितलेलं सुद्धा आहे. तर चला आजच्या इंटरेस्टिंग भागाला सुरुवातीपासून बघूयात. युग आपल्या खोलीमध्ये आलेला असतो आणि खूप रडत असतो आणि त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तो म्हणतो की I am lost, I can't handle it more. आणि असं म्हणून तो आपल्या हातामध्ये चक्क चाकू घेतो आणि त्याने आपली नस कापणारच असतो आणि त्याचं धाडस मात्र काही होत नाही आणि त्याला खूप घाम सुद्धा आलेला असतो. आणि त्यानंतर तो चाकू हातामधून खाली टाकून देतो आणि जोरजोराने रडू लागतो आणि त्यानंतर म्हणतो, नाही आता बास झालं, आता मी नाही सहन करू शकत आणि कोणाला सांगू पण शकत नाही, माझं दुःख या घरामध्ये कोणालाच कळणार नाही, असं म्हणून तो जोराने रडत असतो. इतक्यात तिथं रम्या येते आणि तुझं दुःख मला कळेल युग असं म्हणून त्याच्या ती जवळ येते आणि त्याच्या शेजारी बसते आणि त्याच्या हातामध्ये चाकू बघून तिला धक्काच बसतो आणि ती लगेचच तो चाकू आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, अरे काय हे युग, तुझ्या हातामध्ये चाकू, अरे युग बोल ना, मी काय विचारते तुला. तर युग तिच्यावरती भडकतो आणि म्हणतो, काय करायचंय तुला, मला लेक्चर देऊ नकोस, तू जा इकडून. तर आता रम्या नाटक करू लागते आणि स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी आणून त्याच्या जवळ जाऊन खांद्यावरती हात ठेवते. तर तेव्हा युग तिचा हात झटकून देतो. तर रम्या त्याला विचारते, अरे युग मी तुला लेक्चर देत नाही, अरे तू सांग मला काय झालेलं आहे. आणि कसं असतं ना युग, वेळीच बोललो ना तर त्याचा उपयोग होतो, नाहीतर ना आपण बोलायला उशीर करतो आणि तेव्हा ना माणसं आणि सगळं काही आपल्या हातामधून निघून जातं. अरे जसा माझा पार्थ माझ्या आयुष्यामधून निघून गेला ना, अगदी तसंच. म्हणून मी तुला सांगते युग, तुझ्या मनामध्ये जे काही असेल ते बोल. अरे मी काही नवीन आहे का रे तुझ्यासाठी कोणी? अरे तुझी मोठी बहीणच आहे ना मी. असं बोलत बोलत ती हळुवारपणे परत त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि रडत रडत म्हणते, अरे युग तुझ्या रम्याताईला नाही सांगणार का रे? असं तिने म्हटल्यानंतर आता युग मात्र खरोखरच पागळतो आणि तिच्या बाटलीत बरोबर उतरतो आणि तिला मिठी मारतो आणि जोरजोराने रडू लागतो. तर रम्या मनात म्हणते, चला मासा गळाला लागतोय तर आता ना या युगचं मला गुपित कळेल, मग मला बरोबर याला माझ्या टीममध्ये घेता येईल. आणि असं ती मनात बोलत असताना इतक्यातच मित्रांनो तिथं आता नंदिनी येते आणि ती आलेलं बघितल्यानंतर रम्या मात्र चांगलीच दचकते आणि युग रडत असलेलं बघून नंदिनीला धक्का बसतो आणि रम्याची शंका सुद्धा आलेली असते.
आणि ती युगला विचारते, तू रडतोयस युग, काय झालं? तर युग तिला म्हणतो, अगं नाही वहिनी, मी कुठं रडतोय? तर नंदिनी म्हणते, अरे मी तुला स्वतः रडताना बघितलेलं आहे. आणि रम्याला विचारते, आणि तू इथं काय करतेस? तर रम्या म्हणते, अगं मी हे काय त्या युगच्या रूमची साफसफाई करायला आले होते. अगं मी कामं करतच होते आणि मी बिचारी ही सगळी कामं करते हे बघून ना युगला खूप वाईट वाटलं आणि मग त्याला रडू आलं. हो ना युग, बरोबर आहे ना? तर युग सुद्धा म्हणतो, हो हो बरोबर बोलतेय ताई. तर नंदिनी परत आता तिला शंकेने विचारते, नक्की हेच कारण आहे ना? तर रम्या म्हणते, अगं हो नंदिनी, आणखीन दुसरं काय कारण असणार आहे? नाही ते बरोबर आहे, तुला आणि घरातल्यांना बाकी कुणाला सुद्धा आमच्याबद्दल काही वाटत नाही, पण युगला तर वाटूच शकतं ना. अगं तू आत्ता आलेली आहेस या घरामध्ये, पण मी आणि युग ना लहानपणापासून एकत्र वाढलेलो आहे या घरामध्ये, आमच्या नात्याच्या ना चांगल्या वाईट आठवणी सुद्धा आहेत, असं म्हणून ती युगला अजून जरा जास्तच इमोशनल करत असते आणि त्यामुळे सहानुभूती तर वाटूच शकते ना. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, हो पण तुझ्याबद्दल दया यावी असं काही केलेलं आहेस का तू किंवा वसुआत्यांनी? आता मोठ्या नात्यांच्या गप्पा मारतेस तू, पण या नात्यांच्या विरोधात जाऊनच तू मोठ्या मोठ्या गोष्टी केलेल्या आहेस, विसरलेली आहेस का? आणि युगला म्हणते, युग तू सुद्धा इतक्यात विसरलास? अरे जीवासोबत, पार्थसोबत, माझ्यासोबत आणि काव्यासोबत वसुआत्याने आणि रम्याने काय काय केलं तू इतक्यात विसरलास? तुला पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायला पाहिजे का या सगळ्याची? आणि लहान आहेस तू, चांगलं वाईट आणि माणसं ओळखण्यात चुकूच शकतोस तू, असं ती आता रम्याकडे बघून म्हणते. आणि पुढे म्हणते, पण मी यांना ना पुरतं ओळखून आहे, त्यामुळे ना यांच्यापासून जमेल तेवढं लांब राहा, कळालं का तुला? आणि चल खाली सगळेजण तुझी वाट बघतायत, असं म्हणून ती त्याच्या हाताला पकडते आणि खेचतच खाली घेऊन जाते. तर तेव्हा रम्याचा प्लॅन मात्र आता इथं फुस होतो आणि रागारागानं म्हणते, चांगली संधी चालून आली होती आणि ही नंदिनी नको त्यावेळेलाच टपकली, हिचं तर मी, असं म्हणून ती चाकू उगारते आणि परत त्या चाकूकडे बघते. आणि आता तिच्या लक्षात येतं, ती म्हणते, अरे बापरे, पण युगच्या हातामध्ये तर चाकू होता आणि हा नेमकं काय करायला निघाला होता? आणि असलं कुठलं मोठं कांड आहे की युग स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करायला निघाला होता. मित्रांनो, या युगचा असला कुठला कांड करून ठेवलेला आहे कोणाला माहिती. बहुतेक त्याचं ना कुठल्या तरी मुलीबद्दलचं काहीतरी असणार आहे आणि ती मुलगी आरुषी असण्याची एकदम दाट शक्यता इथं वाटत आहे. पण बघूयात आपला अंदाज खरा ठरतो का ते. आता बघा, इकडे पार्थ डायनिंग टेबलवरती नाश्ता करत बसलेला असतो आणि त्यानंतर तो इकडे तिकडे न बघता आशाताई एक बॉइल्ड लेग द्या हो अशी ऑर्डर करतो. तर तेव्हा चक्क जीवा एकदम छान असा तयार होऊन ब्लेझर वगैरे घालून तिथं आलेला असतो आणि तो पार्थसाठी बॉइल्ड एग घेऊन येतो. तर तेव्हा पार्थ त्याच्याकडे बघतो तर तो छान असं स्माईल सुद्धा करत असतो त्याच्याकडे बघून. तर जीवा त्याला म्हणतो, बडे भैया छोटे भैयाने तुम्हारे लिए अंडे उबाले, खाओगे नाही? तर पार्थ अजून सुद्धा त्या रागात असतो बहुतेक आणि त्याला म्हणतो नाही पोट भरलंय माझं. तर जीवा म्हणतो अरे आत्ता तू आशाताईंना म्हणालास की मला एक बॉइल्ड एग मिळेल का म्हणून, आणि अचानक मग कसं काय पोट भरलं तुझं? तर आता पार्थ त्याला दुसऱ्या म्हणजे मेन मुद्द्याला हात घालतो, म्हणतो मित्रांच्या सोबतचं ट्रेक कसं काय झालं तुझं? तर जीवा सांगतो नाही मी ट्रेकला नाही गेलो, कारण ना मी आता शिखरावरती जायचं ठरवलेलं आहे आणि शिखरावरती जाताना ना मला माझ्या जवळची माणसं दुखावलेली नको आहेत. अरे म्हणूनच मी तुझ्याकडे आलेलो आहे तुला सॉरी म्हणायला. अरे तुला माहिती आहे ना देव कधी कधी अशी वेळ आणतो की आपण काहीच करू शकत नाही आणि जेन्युअनली सॉरी प्लीज. तर तेव्हा पार्थ थोडंसं मूड आपला चेंज करतो, म्हणतो तू पहिलाच असा माणूस असेल जो बॉइल्ड एगला मस्का मारून आणतो. तर तेव्हा आता जीवा लगेचच त्याच्या शेजारी बसतो आणि म्हणतो अरे कसला आहेस यार तू, कसला आहेस, मुद्दामून बोलतोयस ना हे सगळं काही? तर पार्थ म्हणतो अरे तू एवढं एफर्ट्स घेऊन हे बॉइल्ड एग आणलंय आहेस, मग म्हणला आपण सुद्धा एक मस्तपैकी पंचलाईन मारावी. आणि त्यानंतर त्याला एक टपली मारून म्हणतो काय रे तू दादाला सॉरी म्हणतोस? तर तेव्हा जीवा खूपच खुश होतो आणि म्हणतो म्हणजे तू मला माफ केलंस, I love you. तर पार्थ सुद्धा त्याला म्हणतो मग I love you to. तर तेव्हा आता जीवा लगेचच म्हणतो हो ना, मग आता लगेच आकर आकर असं म्हणून तो त्याला लगेच बॉइल्ड एग भरवू सुद्धा लागतो. आणि तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे थांब थांब जरा माणसासारखं भरव. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे काय आहे ना तू आणि अंडे दोघे सुद्धा रुसलेले होतात, आता तू ओके झालायस म्हटल्यानंतर ना अंड्यामधलं प्रोटीन सुद्धा कसं वाटले बघ, कसं गदागद झाले बघ, घे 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 घे. तर पार्थ त्याला म्हणतो अरे किती फालतू जोक मारतोस रे तू, आणि बरं ते ठीक आहे, एवढं आवरून चाललायस कुठे तू? तर तेव्हा जीवा आता थांबतो आणि मनात म्हणतो नाही नाही आत्ता नाही सांगणार दादाला, माझं स्वप्न आधी अचीव करेन मग दादाला सांगेन अभिमानाने. तर पार्थ त्याला विचारातून बाहेर काढतो आणि म्हणतो अरे काय पुतळा का झालाय तुझा, मी काय विचारतोय, एवढं आवरून कुठे चाललायस? तर जीवा त्याला म्हणतो हो सांगेन ना पण वेळ आल्यानंतर, पण एवढं मात्र नक्की मी जे काम करतोय ना त्याने ना माझा अभिमान तुला नक्कीच वाटेल. तर पार्थ त्याला म्हणतो अरे I am always proud of you, पण ना आधी नाश्ता करून जा. तर जीवा त्याला म्हणतो अरे नाही नाही भाई ऑलरेडी मला खूप उशीर झालाय, अरे अगोदर मला जायचंय दादरला, मग तिथून चर्च गेटला, मग तिथून चर्च गेटवरून बँड्राला यायचं आहे. तर तेव्हा आता पार्थला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याच्या बरोबर असलेले मिस्टर गायकवाड त्याला म्हणालेले असतात की आपण उद्या बँड्राला भेटूयात. तर जीवा तर त्याला विचारतो अरे भाई आता तुझा का पुतळा झालाय, अरे काय झालं बोल ना पटकन, अरे बोल ना पटकन, आता कशाला नखरे करतोय, अपोला मिटलाय ना आपल्यातला. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे काय नाही बँड्राला एक काम आहे माझं. तर तेव्हा जीवा त्याला विचारतो अरे बोल ना मग काय काम आहे. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे जाऊ दे, उगीचच तुझी धावपळ होईल. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे भाई तुला काय माहिती आहे मी रोज ट्रेडमिलवरती एक एक तास धावतो, अरे माझी काय धावपळ वगैरे होत नाही, तू सांग मला काय काम आहे ते. तर पार्थ सांगतो, अरे ही फाईल मला क्लायंटला द्यायची आहे आणि ती बँड्रामध्येच द्यायची आहे. तर तेव्हा जीवा आता त्याला म्हणतो, अरे हा तोच क्लायंट आहे का ज्याच्या मीटिंगला मी गेलो नव्हतो? तर पार्थ म्हणतो हो. तर जीवा लगेचच ती फाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि म्हणतो, अरे भाई आता तर ही फाईल मीच देणार, फक्त नंबर आणि ॲड्रेस पाठवून ठेव. तर तेव्हा पार्थ खुश होतो आणि जीवाला म्हणतो, अरे thank you. तर जीवा त्याला म्हणतो, अरे बस काय भाई, आता तू भावाला thank you म्हणणार का? तर इतक्यातच पार्थचा फोन वाजू लागतो आणि पार्थ म्हणतो, अरे क्लायंटचाच फोन आहे असं म्हणून तो तिथून उठतो आणि तिथून निघून जातो. तर आता जीवा धावपळीत गडबडीत निघून जात असतो. इतक्यातच मागून नंदिनी जीवाला हाक मारते आणि त्याला म्हणते, अहो जीवा तुम्ही असं कसा काय निघाला, डबा राहिला ना तुमचा. तर जीवा तिला म्हणतो, अगं मी काय शाळेत चाललोय का? तर नंदिनी म्हणते, हे घ्या, याच्यामध्ये पाण्याची बाटली आणि डबा आहे, कारण कामामध्ये खाण्यात दुर्लक्ष व्हायला नको. तर तेव्हा जीवा लगेच एक डायलॉग मारतो, अहो चकाचक बाई तुमना होती तो माझं काय झालं असतं. तर नंदिनी म्हणते, बास बास फिल्मीगिरी बास, आता फक्त ना लो कॉस्ट हाऊसिंगवरती फोकस करायचं आहे असं तिने म्हटल्यानंतर जीवा म्हणतो, अगं हळू बोल हळू बोल, कोणीतरी ऐकेल अगं, तू म्हणजे काय ग. तर नंदिनीने दही साखर सुद्धा आणलेलं असतं. ती जीवाला म्हणते, आता हे घ्या, का चांगल्या कामाला जाताना ना तोंड गोड करायचं असतं. तर जीवा म्हणतो, मागच्या वेळी कामावर जाऊन परत गेलो नाही, पण यावेळी मी तुला निराश करणार नाही. तर नंदिनी एक टिचकी वाजवते आणि म्हणते, अहो काय कुठे हरवला तेवढं. मित्रांनो इथे एक असं जबरदस्त त्यांनी सीन दाखवलेला आहे, म्हणजे जीवा तर एकदम हाईटच करतो, त्याचं एकदम म्हणजे एकदम सोन्यासारखं असतं. तो काय करतो माहितीये का मित्रांनो, म्हणजे त्यानं तर नंदिनीला आपलं गुरु मानलेलं असतं आणि त्यामुळे तो काय करतो, हो मी चाललेलोच आहे पण जरा बघ ना तिकडे काय आलं ते, अरे बापरे असं म्हणून नंदिनीचं लक्ष दुसरीकडे वेधवतो आणि चक्क मित्रांनो तो नंदिनीच्या पायाच पडतो आणि एकदमच हसत हसत तिथून धावत सुटतो. आणि ते सगळं बघितल्यानंतर नंदिनी थोडीशी हसते सुद्धा आणि तिला थोडंसं भरून सुद्धा येतं मित्रांनो. आणि ती मनात म्हणते, वेडे कुठले, आणि देवा जीवाला ना जगामधलं सगळं यश मिळू दे असं ती प्रार्थना सुद्धा करते आणि अगदी माझ्या वाटचं सुद्धा मिळू दे. तर आता दुसरीकडे मित्रांनो मानिनी तर चांगलंच हात धुवून काव्याच्या मागं लागलेली आहे आणि ती बहुतेक आता जीवा आणि काव्यामधलं नातं उघड करूनच गप्प बसती की काय असं वाटत आहे. तर बघा आता मानिनी गडबडीत म्हणजे अगदी कधी नाही ते पाण्याची बाटली वगैरे घेऊन काव्याकडे येते आणि काव्या तर इकडे खोलीमध्ये तिची पुस्तकं वगैरे गोळा करत असते आणि मानिनी येऊन तिला पाण्याची बाटली देते. तर काव्या तिला thank you असं म्हणते. तर मानिनी तिला विचारते, मग काव्या आज काय काय प्लॅन? तर काव्या म्हणते, नाही आज क्लासला जाणार आहे आणि त्यानंतर एका लायब्ररीमध्ये जाणार आहे, नवीनच लायब्ररी आहे ना आणि एक्झामसुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे म्हणून म्हटलं चेक करून यावं. तर मानिनी एकदमच काव्याला म्हणते, काव्या तुझे एक्झाम्स वगैरे झाले ना, मग तुझ्या सगळ्या मित्रमंडळींना एकदा घरी बोलव की. अगं काय आहे माहिती का, पूर्वी ना पार्थ आणि जीवाचे सगळे मित्रमैत्रिणी घरी यायचे, त्यांच्याशी गप्पा मारायला त्यांना छान वाटतं. अगं मुख्य म्हणजे संगत कळते.
अर्थात तुमच्या सगळ्यांची संगत चांगलीच असणार आहे. तर असं ती विचारत असताना इकडे काव्याला तर जरासं शंका येतच असते. तर काव्या तर तिला सांगू लागते, कसं आहे माहिती आहे का काकू, म्हणजे आमच्या मोहित्यांच्याकडे नंदिनीताईचे बरेचसे मित्र होते, इवन आरुषीचे सुद्धा होते आणि ते घरी यायचे, पण माझं तसं नाही आहे हो. मला ना आधीपासूनच इनमिन दोन मित्र आहेत, एक अनिशा आणि एक जी, असं म्हणून ती थांबते आणि तिच्या लक्षात येतं की आपण हे बोलायला नको होतं. तर मानिनी लगेचच तिला विचारते, आणि कोण दुसरं कोण? तर काव्या सांगते, होता एक मित्र पण आता नाहीये आणि म्हणजे ना आता काय आम्ही भेटत नाही. तर मानिनी परत तिला आता शंकेने विचारते, म्हणजे ती खोदून खोदून तिच्या मनातलं काढायचा प्रयत्न करत असते. तिला म्हणते, तुला अजूनही मला काहीतरी सांगायचंय का गं? अगं खरंच मी मनापासून विचारतेय तुला, असं काही राहून गेलेलं, असं काही विसर पडलाय, असं काही सांगायचंय का तुला? आणि सांग, काही सुद्धा हरकत नाहीये. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही काकू खरंच तसं काही सुद्धा नाहीये. तर मानिनी अजून सुद्धा काही थांबायचं नाव घेत नाही. ती म्हणते, अगं काकू म्हणून नाही, आई म्हणून नाही, तर एखादी मैत्रीण म्हणून सांग, अगं समजून घेईन मी. तर आता मात्र काव्या खरंच मनामध्ये विचार करते, सांगून टाकू का मी यांना जीवाबद्दल, काय फरक पडेल, आणि यांना सांगते ना मी कोणाला काही सांगू नका, कोणाला काही बोलू नका, असं ती विचार करून मानिनीला सांगणारच असते. इतक्यात तिला आता गुरुजींचे शब्द आठवतात. ते म्हणालेले असतात की उत्तर मनात असेल पण जिभेवरती येणार नाही, आणि जर उत्तर दिलंस तर हे घर घर राहणार नाही, ही माणसं नातीगोती सगळं काही तुझ्या एका उत्तरानं संपून जाईल. तर काव्या आता थोडासा श्वास घेते आणि म्हणते, नाही काकू, तुम्हाला जे असं काही वाटतंय ना तसंच खरंच काही नाहीये, आणि चला येते मी काकू, काय आहे ना लेट गेले ना तर क्लासमध्ये खूप मागं बसावं लागतं आणि AC लागत नाही, मग खूप गरम होतं आणि उशीर होईल मी निघते, असं म्हणून ती आता तिथून सटकते. तर मात्र आता इथे मानिनीचा प्लॅन मात्र परत फुसवतो आणि तिच्या मनात ती शंका असते ती अजून तशीच राहते. तर आता इकडे या दोघींचं काय शिस्त आहे बघूयात, म्हणजे वसूचं आणि रम्याचं. रम्याने तिला वसूला सगळं काही सांगितलेलं असतं युगच्या बद्दल. तर वसू तिच्यावरती थोडंसं भडकते आणि म्हणते, अगं काय, युगच्या हातामध्ये चाकू होता आणि तू हे मला आत्ता सांगतेस? तर रम्या तिला म्हणते, अगं मग कधी सांगणार होते मी तुला, अगं काल तुला बरं नाही आहे म्हणून मामीकडून परमिशन घेऊन झोपली होतीस ना तू, विसरलीस का तू? तर वसू म्हणते, अगं सॉरी सॉरी, विसरले विसरले मी. बरं मग ठीक आहे, पुढं काय झालं ते तरी सांग. अगं तू बोललीस का त्याच्याशी? अगं रम्या, ही उत्तम संधी होती युगला घोळात घेण्याची. तर रम्या चिडते आणि म्हणते, अगं आई तेवढं मला सुद्धा कळतं, पण ना ती नंदिनी नावाची माशी ना मध्येच शिंकली, सगळा प्लॅन होता तो सगळा फिसकटला. तर वसू म्हणते, आलीच का ती मांजरमध्ये? तर रम्या म्हणते, हो ग आलीच ती, आणि ती आल्यानंतर ना तुला सांगते युग एकदम शांतच झाला, अगं काही बोलायलाच तयार नाही तो.
आणि अगं नंदिनी समोर ना मी त्याला खोदून खोदून विचारू सुद्धा शकत नाही. तर वसू तिला म्हणते, अगं मग आत्ता जाऊन विचार ना तू, त्यात काय आहे एवढं? तर रम्या तिला म्हणते, अगं ते एवढं सोपं नाहीये आणि अगं काल तो जरासा इमोशनल झाला होता, त्या ओघाओघात ना तो बोलून सुद्धा गेला असता आणि आज ना तो काही बोलेल असं मला नाही वाटत. तर वसू आता तिचं लक्ष त्या पत्राकडे करते. तिला म्हणते, अगं रम्या, त्या दिवशी युगने आपल्या हातातून ते पत्र ओढून घेतलं होतं ना, आणि आता तू एक काम कर, तू त्याची खोली तपास आणि ते पत्र शोधून काढ. अगं मला खात्री आहे त्या पत्रामध्ये ना काही ना काहीतरी गुपित नक्कीच आहे. अगं तुला सांगू का, मी एकदा ना पार्थ आणि काव्याच्या खोलीमध्ये काहीतरी शोधत होते ना, तर तेव्हा मला ना काव्या आणि पार्थचे डिवोर्स पेपर्स हाती लागले होते आणि तू ना आता युगची खोली तपास. तर रम्या म्हणते, अगं आई करेक्ट आहे, आता ना आपलं हे मोलकरीण असणं कामी येईल. मी आता ना एक काम करते, आधी ना युगची खोली आहे ना ती चेक करते आणि त्यानंतर मग नंदिनी आणि जीवाची खोली साफ करायला घेते. चल बाय असं म्हणून ती लगेचच कामाला लागते. तर वसू म्हणते, नंदिनीची खोली कितीही आवरली ना तर आता तिच्या आयुष्यामध्ये फक्त म्हणजे फक्त पसाराच असणार आहे. आधी ही नंदिनी, मग ती नंतर काव्या, दोघींना सुद्धा उद्ध्वस्त करणार आहे मी. तर मित्रांनो, आजच्या भागामधला जो इंटरेस्टिंग म्हणजेच आपली ज्यामध्ये उत्सुकता होती ना, तो सीन आता आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर बघा पुढे काय होतं. काव्या आता त्या कॅफेमध्ये म्हणजे सुनीताच्या कॅफेमध्ये आलेली असते आणि तिला तर तिथे अनिशाने बोलावलेलं असतं आणि ती बराच वेळ वाट बघून वैतागून गेलेली असते. ती म्हणते, कुठे गेली ही अनिशा, अजून कशी काय आलेली नाही, बसवून ठेवलेलं आहे मला इथे एकटीलाच, आता नाही आली नाही ना तर मी निघूनच जाईन इथून, असं ती सर्व काही बडबड करत असते. आणि तिचं लक्ष आता त्या टेबलवरती जातं आणि तिथं जे आणि के असं कोरलेलं आता तिला दिसतं आणि तिला तो लगेच क्षण आठवतो ज्यावेळी जीवाने ते कोरलेलं असतं आणि तिने विचारलेलं असतं त्याला, अरे एक मिनिट, तू हे काय करतोस? आणि तेव्हा जीवाने ते टेबल फिरवलेलं असतं आणि तो तिला म्हणालेला असतो, मी इथं ना जे आणि के कोरलेलं आहे, मला ना आपल्या दोघांची बेस्ट मोमेंट ना कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे. आणि ते बघितल्यानंतर काव्या थोडीशी अपसेट होते आणि डोक्यालाच हात लावते आणि त्यानंतर ती रागारागात काय करते, ती तिचं ते पुस्तक घेते, म्हणजे ज्याच्यामध्ये गुलाब असतं बघा, ते पुस्तक घेते हातामध्ये आणि जोराने त्या जे आणि के वरती आपटते. तर ते आपटत असताना त्यावेळेस ते गुलाब उडतं आणि ते खाली पडणार असतं आणि नेमकंच तेव्हा आता जीवा तिथं येतो आणि ते गुलाब खाली पडायच्या अगोदरच ते गुलाब तो झेलतो. आणि काव्या जेव्हा त्या गुलाबाकडे बघते आणि त्यानंतर ती जीवाकडे बघते तर ती डोळेच मोठे करते, तिला तर आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. आणि तेव्हा आता जीवा ते गुलाब आता तिच्यासमोर धरतो, असं जे काही असतं ते घडलेलं असतं.
आणि जेव्हा आता त्यानं हे गुलाब काव्यासमोर धरलेलं असतं तर इतक्यातच तिथे सुनीताची एंट्री होते. म्हणजे सुनीता नुकतंच कॅफेमध्ये येत असते आणि ती बरोबर त्या दोघांना बघते जेव्हा तो गुलाब जीवाने तिच्यासमोर धरलेला असतो आणि काव्या त्या गुलाबाकडे बघत असते. तर आता सुनीता मनात म्हणते, अरे हा तर तोच मुलगा आहे जो नेहमी काव्यासोबत असायचा आणि हा आज पण गुलाब देतोय तिला. तर इकडे आता जीवा जरासं रागात दुसऱ्या बाजूने बघतो आणि त्यानं अजूनसुद्धा गुलाब तिच्यासमोर धरलेलंच असतं आणि काव्यासुद्धा आता रागारागात ते गुलाब स्वीकारते, म्हणजे त्याच्या हातामधून घेते. आणि आता जेव्हा थोडंसं तिथून बाजूला होतो तर इकडे ही सुनीता लगेचच मानिनीला फोन लावते आणि तिचा तर अगोदर गैरसमज म्हणजे तिच्या मनामध्ये शंकेने एवढं मोठं घर केलेलंच असतं, त्यात आता ही अजून त्याच्यामध्ये भर पाडत असते. तर सुनीता फोन लावून लगेच म्हणते, अगं मनू काव्या असं म्हणते. तर इकडून लगेचच मानिनी म्हणते, अगं काव्याचं काय, काव्याचं असलं काही सुद्धा नाहीये, अगं माझा ना गैरसमजच झालेला असणार आहे. तर सुनीता म्हणते, अगं मनू तुझा गैरसमज झालेला नाहीये, अगं तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे, अगं उलट तुला काल पुस्तकामध्ये जो गुलाब सापडला ना तो याच मुलाने दिलेला आहे, अगं तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे म्हणू. तर मानिनी तिला विचारते, अगं पण तू इतक्या खात्रीने कसं काय बोलू शकतेस? तर सुनीता सांगते, कारण ना त्यानं आत्ता सुद्धा तिला गुलाब दिलेला आहे. तर मानिनी जामच भडकते, म्हणते अगं काय सांगतेस, काव्या आत्ता तुझ्या समोर आहे. तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं हो, ती ना माझ्या बँड्रावाला कॅफेमध्ये आलेली आहे त्या मुलासोबतच. अगं ते दोघे ना आधीही इथंच यायचे, तो तिला आधीही गुलाब द्यायचा आणि आत्ताही देतोय, आणि तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे म्हणू. तर आता मानिनी म्हणते, अगं म्हणजे मी काव्याला विचारलं तेव्हा ती चक्क माझ्याशी खोटं बोलली, आणि नाही नाही मी ना आता तिला रेड हँडच पकडते, आणि तू एक काम कर, तू मला कॅफेचा ॲड्रेस पाठव, मी लगेच आलेच तिकडे. तर आता सुनीता सुद्धा फोनवरती म्हणते, हो हो मी लगेचच तुला ॲड्रेस पाठवते असं म्हणून ती फोन ठेवते आणि तिला लगेच ॲड्रेस पाठवते सुद्धा. तर इकडे मानिनी म्हणते, आता बघतेच तो मुलगा कोण आहे ते. तर ती आता रागारागातच तिथून पर्स घेते आणि चाललेलीच असते. इतक्यात आता नंदिनी तिच्या थोडीशी आडवी येते, म्हणजे तिला विचारते, आई आई तुम्ही कुठे बाहेर चाललेला आहात का? तर मानिनी तिला म्हणते, अगं हो, माझं एक ना महत्त्वाचं काम आहे ते मी करून येते, तुझं काही काम आहे का माझ्याकडे? तर नंदिनी म्हणते, नाही नाही काय काम नव्हतं, तुमची आवडती पालेभाजीच करत होते, मग भाकऱ्या असं ती म्हणत असताना तिला दिसतं की मानिनी तर खूप अस्वस्थ झालेली असते आणि तिला कधी एकदा तिथून निघून जायचं असतं. आणि तिला विचारते, अहो आई काय झालं, तुम्ही अशा का दिसताय, काही प्रॉब्लेम वगैरे आहे का? असं ती विचारत असताना मानिनी एकदम तिला सांगूनच टाकते मित्रांनो, म्हणते तुझ्या बहिणीने आबरूचे जे धेंडवडे काढलेले आहेत ना ते बघायला चाललेले आहे मी. आणि असं तिने म्हटल्यानंतर इकडे नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला तर काही कळेनासच होतं, कारण तिला मागचं पुढचं काही माहितीच नसतं. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत बघा, तर जीवा आणि काव्या त्याच टेबलवरती बसलेले असतात आणि काव्या आता जीवाला म्हणत असते, आता मला आपल्यामध्ये ना कुठलंही नातं एस्टॅब्लिश करायचं नाहीये, तर आता दुसरीकडे इकडे नंदिनी युगला म्हणत असते, तू आल्यापासून मी तुला बघते, तुझ्या मनामध्ये नक्कीच काहीतरी आहे. तर युग आता मित्रांनो नंदिनीला सांगायला सुरुवात करतो. तिला एवढं तरी सांगतो की म्हणतो, अगं वहिनी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि दुसरीकडे तर चक्क मानिनी आता सुनीताच्या कॅफेमध्ये पोहोचलेली आहे आणि ती रागारागातच सुनीताला विचारते, कुठं आहे तो मुलगा? तर सुनीता म्हणते, आहे तो आतमध्ये, चल दाखवते तुला. तर इकडे आतमध्ये अजून सुद्धा जीवा आणि काव्या बसलेलेच असतात अगदी त्याच टेबलवरती. तर जीवा काव्याला म्हणतो, एक छोटीशी रिक्वेस्ट होती, मला कोणतीही निगेटिव्ह वाईब देऊ नकोस प्लीज. आणि इतक्यातच आता सुनीता मानिनीला घेऊन तिथं येते सुद्धा आणि ती लांब उभा राहूनच त्या दोघांना दाखवते. आणि तेव्हा मानिनी सुद्धा त्या दोघांना बघते आणि त्या दोघांना बघितल्यानंतर तर तिला मोठा धक्काच बसतो. आणि आता काय नक्की होणार आहे, ती जाऊन त्या दोघांना विचारणार का आणि ते दोघे सापडलेत तर का आहेत का नाही काय माहिती नाही आणि ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच कळेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.